नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे SRS vlogs. मित्रांनो, मी आहे आता सध्या नाशिकमध्ये, नाशिकच्या Makhmalabad या गावामध्ये आहे मी सध्या. माझ्यासोबत शौर्य आहे माझा भांजा आणि विराज भाऊ आहेत. आपला प्लॅन आहे की आपण चाललोय मिसळ खायला, Shyamsundar Misal, जे नाशिकची one of the famous misal आहे. काय रे पोरांनो? तर रात्री मित्रांनो आम्हाला इकडे एक गोनस म्हणून साप आहे, जो महाराष्ट्राचा 2 नंबरचा विषारी साप आहे, इकडे भेटला होता. त्याचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला, तर तुम्ही तो नक्की बघा. स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये.
हो, धन्यवाद.
लिद्दान. आता रिसेंटली हा तिसरा ब्रांच ओपन झाला आहे ठिकाणी, रिसेंटली इकडे ओपन झालेला आहे. मखमलाबादपासून जवळ आहे ती जागा. ट्राय करूया मिसळ कशी आहे आणि आजचा व्लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो बघा इकडं टमाट्याची शेती, ते ऋषी भाऊ आहे. हा बघा मिरच्या पण आहे इकडं, मिरच्यांची पण शेती आहे.
टोमॅटो पिकाला साधारण 70 एक दिवस लागतात.
हे 3 महिन्याच्या आसपास.
3 महिन्याच्या आसपास लागतात.
तिकडे झेंडूची फुलं लावलेत.
हो, झेंडूचे फुलं ते घरगुती वापरासाठी.
अच्छा, घरगुतीसाठी आहे काय?
हो, दसरा दिवाळीसाठी येतं ना कामी.
मित्रांनो निघालोय आम्ही आणि आता जाऊया श्यामसुंदर मिसळला. अजून 1 किलोमीटर बाकी आहे, पोहोचून जाऊ आपण. पोहोचलोय आम्ही श्यामसुंदर मिसळला, बापू पूल जवळ. आणि गर्दी बघून वाटतंय भाई भरपूर लोक आलेले आहेत. नाशिकमध्ये मिसळ म्हणजे नाद केलाय लोकांनी, जगभरात फेमस आहे.
नाशिकची मिसळ म्हणजे जगभरात फेमस हो.
बात तो सही है.
कॅमेल आणि घोडा ठेवलेला आहे. भरपूर मोठा एरिया कव्हर केलेला आहे. सगळ्यात मोठं मिसळचं ठिकाण दिसतंय भाई मला हे. रिसेंटली ओपन झाले पण नाद केलाय लोकांनी. कसं बघा इथं बघा किती लोक बसले. या साईडला ऍक्टिव्हिटीज दिसत आहेत मला. बघा एवढी सगळ्या ऍक्टिव्हिटीज दिसत आहेत मला. Remote car, full body massage, thali, fish spa, trampoline. बापरे. तर आपल्याला नाव द्यायला लागतंय कारण की वेटिंग आहे. फ्रायडेला आलोय आपण तरी सुद्धा गर्दी भरपूर आहे. तर आपल्याला टेबल भेटलेला आहे, जाऊन बसूया आता. फ्रायडेला आलोय तरी भरपूर गर्दी आहे.
सह लेंगे थोड़ा सा.
हो, मिसळ पावची प्राइस आहे 120 आणि यांच्याकडे भरपूर आयटम भेटतात. पावभाजीपासून ते भजी वगैरे सगळे स्नॅक्स वगैरे सगळं भेटतंय. हो, थोडं थोडं ट्राय करू आपण काय ना काहीतरी. याच्यापेक्षा मोठं Peru chi wadi आहे का? हे मोठं आहे?
मला तर पेरुचवाडी वाटतं मोठं.
Peru chi wadi मोठं आहे. Peru chi wadi कधी गेलो नाही, जाऊया ते पण एकदा ट्राय करूया.
आता इथं खाऊ.
आधी इथं खाऊ, आलोच आहे तर.
आणि 5 वाजता तिकडे जाऊ.
मग रात्री परत दुसरी मिसळ, 3-4 मिसळ आज ओढू.
रात्री तिकडे जाऊ.
Peru chi wadi आहे का? यो बाबू, बोटिंग वगैरे
ऍडव्हेंचर खूप सारे.
भारी आहे. याचा स्पेशल ब्लॉग केला पाहिजे पेरूची वाडीचा. वॉश बेसिन एरिया बघा केवढा मोठा आहे. एवढे बेसिन एका मिसळच्या पॉइंटला म्हणजे केवढं मोठं आहे ते विचार करा. श्यामसुंदर मिसळपासून हे पॉइंट्स बघा किती किती डिस्टन्सवर आहे, त्याचं कॅल्क्युलेशन केलं इकडं. कधी उघडले, किती महिने झालेत की वर्ष झालं असेल? एक महिना फक्त, 1-1.5 महिन्यात एवढी गर्दी, आई शपथ. इकडे लिटरली मित्रांनो वेटिंग लिस्ट लागलेली. 1-1.5 महिन्यात हा स्पॉट एवढा फेमस झालाय. मिसळ आलेली आहे आमची आणि इथं पहिला शेव, कोथिंबीर आणि मटकी मिसळ, मिक्स भजीची प्लेट मागवली आम्ही. इथं रस्सा दिलेला आहे आणि ह्याच्या आतमध्ये तर्री आहे जी अंकुशभाई घेईल. अंकुशभाई घे तर्री,
हा, घेतो ना.
तूच घेऊ शकतो, बाकी आम्ही नाही भाई.
तरी पण नको रे.
नको, तरी तरी पण नको, तरी पण तरी नको. हे कोणी टेस्ट केलं का? कोणीच नाही ना अजून. मिक्सिंगच चालू आहे, मिक्सिंगच चालू आहे. भजे टेस्ट करायला घेतले सगळ्यांनी.
काय छान आहे.
क्रिस्पी, टेस्टी, तिखट आहे थोडीशी. चांगले टेस्ट, चांगले चांगले ते चांगले. अंकुश भाई, अंकुश भाई तरी घ्या बघा, सांगा भाई.
ॲव्हरेज ॲव्हरेज.
बाबो, तेल दिसतंय ते पूर्व. हा पैकी किती
फक्त पोट भरायचं असेल तर इकडे यायचं. तुला प्रॉपर मिसळ खायची का मग माझं नाही.
भरपूर जागा आहे. हा म्हणजे फक्त मिसळ खायची आहे तर असं येणं गरजेचं नाही इकडं. जे इकडचे प्रॉपर नाशिककर आहेत त्यांना नाही आवडली, कारण की त्यांना मिसळची टेस्ट माहिती आहे. आमचे रिदान पापड खात आहे, रिदानला पापड लय आवडलाय. पुसतोय, स्वतः पुसतोय तो. माझा माझा रिदान माझा.
आज नको व्हायला गाडी तर काय होतं, 500 ते.
तू पण घे रे, तू पण घे, तू पण पुसून घे. नाक नाक नाक. नो, मिसळची टेस्ट ठीक होती, म्हणजे 10 आउट ऑफ 8 बोलू शकतो मी. इथं मसाजचं आहे बघा, इथं फूट मसाज आहे आणि तिकडं फुल बॉडी मसाजचं ऑप्शन आहे. इकडं पण भरपूर गोष्टी खेळायला. ये ये होऊन जाऊ दे राडा, नीट पकड, दोन्ही हाताने पकड. ए वाव. ए वा. <laughs> मिसळ बाहेर आली, कांदा भजी बाहेर. <laughs> हे चालून बघूया. 100 रुपये आहे म्हणजे प्रत्येक आयटमचे. VR वगैरे हे सगळे 100-100 रुपयाचे गेम्स आहेत सगळे. मला हे जरा ट्राय करायची इच्छा झाली आहे, टाइमपास जरा करूया.
बसायचं का नाही शांत? बसायचं का नाही शांत? हा अरे बघू. हा रड आता नाही.
हसलो.
चाल.
मला ओरडले. हा मार मार मामाला मार.
दे.
मला ओरडता. ओय गो, काय झालं तू? काय झालं?